अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज 28 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी भाग 3. तुझ्यासाठी मी सारे विसरून गेले असे गवळणीत गोपी कृष्णाला म्हणतात. सुख दुःख तहान भूक लाज लज्जा मान अपमान अगदी सर्वस्व विसरून गेले. माझी मी राहिले नाही, मग बाकीचे काय शिल्लक राहिले? अशा या गवळणींची भक्ती परमेश्वराला मान्य झाली, कारण त्यांच्या ध्यानीमनी गोपाळ कृष्ण होता म्हणूनच ना. थोडक्यात काय, प्रेमासाठी वाटेल ते. प्रेयसी आणि प्रियकर एकमेकांना प्रेमात पडल्यानंतर आंधळे होतात, त्यांना जग दिसत नाही, भय लज्जा त्यांना नसते, मरणाची भीती नसते. तो तिच्यासाठी जीव की प्राण असतो, ती त्याच्यासाठी जीव की प्राण असते. हे प्रेमातले नाते व संतांचे भगवंताचे नाते अगदी एकच असते. एका मुलाने एका मुलीला फसवले, तिला सांगितले मी परदेशी नोकरीला आहे. वास्तविक पाहता तो मुंबईतच नोकरी करत होता. अगदी नोकरी किरकोळ होती. त्याने तिचा विश्वासघात केला होता. मात्र दोघांचे एकमेकावर जीवापाड प्रेम होते. शेवटी सत्य उघड झाल्यावर वडिलांनी मुलगीला घरी आणले. काही दिवस गेल्यानंतर मुलगी वडिलांना म्हणते, बाबा मी त्यांच्याकडे जाणार. वडील म्हणतात, बाळा वेडी झाली आहेस का काय? त्याने तुला जीवे मारले तर? तिने एकच उत्तर दिले, मारू द्यात मारले तर, पण माझे प्रेम त्याच्यावरच आहे. या गोष्टीतले प्रेम आणि साधकाचे व संतांचे भगवंतावरची वरील प्रेम असेच आढळते. मरण आले तरी बेहत्तर, पण मी तुझे चरण सोडणार नाही, ही संतांची वैचारिक बैठक असते. याच्यावरती कितीही आघात झाले तरी माझे चित्त व माझा भगवंत यात भेद राहणार नाही. अशी जी विचारधारणा त्यालाच अनुसंधान म्हणतात. हे अनुसंधान एकदा का टिकले की नराचा नारायण व्हायला वेळ लागत नाही. रावणाने सीतेला पळवले. काही जण विचारतील, एवढ्या दिवस जगलीच कशी? त्यावर तुळशीदासांनी उत्तर दिलेले आहे, सीतेचा प्राण कसा जाणार? कारण तोंडातून प्राण जावा तर सारखे मुखामध्ये राम होते.
हृदयातून प्राण जावा तर हृदय रामच भरून राहिलेला होता. मेंदूतून प्राण जावा तर याशिवाय मेंदूला दुसरा विषयच नव्हता. मग प्राण जाणार कसा? मात्र सीता कृश झाली होती. एका राज्याची राणी अगदी भिकाऱ्यासारखी दिसत होती. सदैव मुखाने राम राम म्हणत होती. त्यामुळे तिथल्या वृक्षवैली जे काही असेल ते सुद्धा राममय झाले होते. ही भक्तीची परिसीमा असते. साधक त्याला जसे डोळ्याने पाहतात तसे ते हृदयाने सुद्धा पाहतात. गोंदावलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये एक प्रसंग आहे. गोंदावलेकर महाराजांनी एका भक्ताला आपल्या पादुका दिल्या होत्या. पादुका छोट्या होत्या, मात्र त्यात गोंदावलेकर होतेच अशी त्या गृहस्थाची श्रद्धा होती. अर्थात ती श्रद्धा रास्त होती. दररोज पादुकांची पूजा अगदी षोडशोपचारे तो गृहस्थ करायचा. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य जे काही असेल ते सर्व उपचार त्या पादुकावरती होत असत. एक दिवस काय गंमत झाली, त्या दोन्ही पादुकापैकी एक पादुका उंदीराने पळवून नेली. त्याच्या हृदयात धस्स झाले. हा काहीतरी अपशकुन आहे म्हणून त्याला त्याचे मन खाऊ लागले. माझ्या पूजेचे साधन जे माझे हृदय होते ते अर्धे नष्ट झाले. आता मी पूजा करू कशी? त्याने स्वतःच्या मनाला खूप खाऊन घेतले आणि आपल्या गावावरून ब्रह्मचैतन्य महाराजांना एक पत्र पाठवले. तेव्हा पत्र वाचून ब्रह्मचैतन्य महाराज असल्याने म्हणाले, बरे झाले उंदीराने एक पादुका पळवून नेली. आता मी एका पायाने काही पळू शकत नाही. कायम तुझ्याच घरात राहणार, चिंता नसावी. संतांचे किती सुंदर विचार असतात नाही? अगदी हृदयाला त्यांचे शब्द घर करीत असतात. तुकारामांची अवस्था पाहिली तर व्यापारात दिवाळे निघाले, भाऊ वारला, आई वडील वारले, मुलगा वारला. हे मात्र विठ्ठल नामामध्ये दंग होते. साधकाची दशा नव्हे दुर्दशा झाली होती. सर्व काही संपले होते, मात्र आपला नित्यनियम त्यांनी बिघडू दिला नाही. दररोज भंडारा डोंगरावर जायचे, दररोज चिंतन म्हणून अभंग लेखन हे कार्य त्यांनी सोडले नाही. संसाराच्या बाबतीत आनंदच होता, मात्र जीजी जरी तोंड टाकत होती तरी तुकारामांच्या वरचे त्यांचे प्रेम खूपच होते. तुकाराम महाराज कोणत्या डोंगरावर गेले आहेत हे तिला लवकर कळायचे नाही. मग ती म्हणायची, अहो जाताना सांगत जा कोणत्या डोंगरावर जाणार आहात, माझी उगीच पायपीट होते. त्यावर तुकाराम महाराज म्हणाले, जिथून 3 डोंगरासाठी 3 रस्ते फुटले आहेत. त्या प्रत्येक रस्त्याला कान लावायचा. ज्या रस्त्यावरून विठ्ठल विठ्ठल नाव ऐकू येईल तिकडे मी गेलो आहे असे खात्रीने समज. परमार्थात अशी खात्री येण्यासाठी वरवरचा परमार्थ करून उपयोगाचा नसतो, त्याला जीवाचे नाव सखा ठेवून परमार्थ करावा लागतो. त्यावेळी आपल्या चाललेल्या पावलावर विठ्ठल विठ्ठल ध्वनी ऐकू येतो. चोखोबांच्या मेलेल्या हाडातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी ऐकू येतो, पण आपली जिवंत हाडे सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणायला धजवत नाहीत. हा महत्वाचा फरक आहे संत आणि आपल्यामध्ये. आपण कुठे आहोत आणि संतांचे चरित्र पाहिले तर संत कुठे असतात याचा अनुभव घेऊन साधकाने आपली वाटचाल करावी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.